लाडकी बहन योजना के जनक, क्लस्टर योजना के जनक आदरणीय महाश्री एकनाथ शिंदे जी का हार्दिक
सगळ्यांनी कृपया रस्ता क्लिअर करावा, सगळ्यांनी रस्ता क्लिअर करावा, क्लिअर ठेवा प्लीज. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, अरे जय भवानी, अरे जय भवानी, जय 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 भवानी,
जय, जय, जय शिवाजी, जय शिवाजी, जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
शिवसेना,
जिंदाबाद,
शिवसेना.
जिंदाबाद. महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री, लाडकी बहन योजना के जनक, क्लस्टर योजना के जनक, हमारे उम्मीदवार सायली सदानंद परब जी के लाडका भाव, शिवसेना के मुख्य नेता आदरणीय महाश्री एकनाथ शिंदे जी का हार्दिक स्वागत.
उभे राहा, पाठी उभे राहा, सगळ्यांनी पाठी उभे राहा. कृपया सगळ्यांनी पाठी उभे राहा, गर्दी करू नये, कृपया गर्दी करू नये, रस्ता क्लिअर ठेवावा,
वार्ड 79 की तरफ से हमारे उम्मीदवार सौ सायली सदानंद परब जी की तरफ से उनका हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
रस्ता क्लिअर ठेवा, सगळ्यांनी रस्ता क्लिअर ठेवावा, कृपया रस्ता क्लिअर ठेवावा. थोडा रस्ता क्लिअर करा युवा सैनिकांनी प्लीज, थोडा रस्ता द्यावा कृपया, थोडा सगळ्यांनी रस्ता द्यावा, साहेबांना येऊ द्या,
हमारे उम्मीदवार सौ सायली सदानंद परब जी की तरफ से वार्ड 79 की तरफ से महाश्री एकनाथ शिंदे जी का हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
गर्दी करू नका, साहेबांना येऊ द्या सगळ्यांनी. आपले लाडके आमदार श्री मूर्तिकाका पटेल यांचं हार्दिक स्वागत आहे.
लाडकी बहन योजना के जनक, महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री, क्लस्टर योजना के जनक, महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री महाश्री एकनाथ शिंदे जी का हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. वार्ड 79 की तरफ से हमारे उम्मीदवार सौ सायली सदानंद परब जी की तरफ से महाश्री एकनाथ शिंदे जी का हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब आपल्या समोर आलेले आहेत. आपला
श्रेष्ठ समिती
स्टेज खाली करा, स्टेज खाली करा.
लाडकी बहन.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. उमेदवार कुठे आहे? आपल्या प्रभाग क्रमांक 79 शिवसेना भाजपा महायुतीच्या आपल्या उमेदवार सायली सदानंद परब यांना येत्या 15 तारखेला निवडून द्यायचंय ना. त्यांची निशाणी काय? काय जोरदार चालवायचा, विरोधकांचा सुपडा साफ.
डिपॉझिट गोल होणार पक्का. मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. महायुतीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी निवडणुकीमध्ये कामाला लागलेले आहेत. आता फक्त 4 दिवस आहे, 3च दिवस आहे, 15 तारखेपर्यंत, 15 तारखेला मतदान होईपर्यंत आपण बिलकुल डोळ्यात तेल घालून काम करणार. मुंबई महापालिकेमध्ये बदल घडवायचा आहे, परिवर्तन घडवायचं आहे, विकास घडवायचा आहे, कॉन्क्रीटचे रोड करायचे आहे, STP करायचं आहे, गार्डन पाहिजे, मैदान पाहिजे, हॉस्पिटल, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आहे का नाही, वाढवायचे आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं क्लस्टर डेव्हलपमेंट पाहिजे. क्लस्टर डेव्हलपमेंटला जन्म आपण दिला आहे आणि क्लस्टरमध्ये SRA मध्ये खालच्या घराला घर मिळतं, वरच्याला नाही मिळत. या क्लस्टरमध्ये खालच्याला पण, वरच्याला पण, त्याच्या वरच्याला पण, सगळ्यांना घर. प्रधानमंत्री काय म्हणतात? सबको घर दे दो, सर्वांसाठी घर, हाऊसिंग फॉर ऑल. आपण बाळासाहेबांनी म्हटलं होतं 40 लाख लोकांना मोफत घरं द्या. त्यांचा वारसा सांगणाऱ्यांनी काय दिले का? दिले? गिरणी कामगारांना काय घरं दिली? आपल्या महायुतीने 12,000 घरं दिली. आणि आता 1,10,000 गिरणी कामगारांना घरं आपण देतोय. परवडणारी घरं, हाऊसिंगची नवीन पॉलिसी केली आहे. परवडणारी घरं या भागामध्ये दिली जातील. जे नोकरदार महिला आहेत त्यांना घरं दिली जातील. जी मुलं शिकतायत स्टुडंट हॉस्टेलसाठी देखील आपण निर्णय घेतला आहे. गिरणी कामगारांना, डबेवाल्यांना घरं. हा मूळ गिरणी कामगार, हा डबेवाला मूळ मुंबईकर आहे. आणि म्हणून तुमच्या या क्लस्टरला चालना देण्याचं काम करायचं आहे ना. हा क्लस्टर म्हणजे काय? किती घरं आहेत? 9,000. आता यामध्ये सगळ्या सुविधा तुम्हाला मिळतील. तुमच्या मुलांना खेळायला मैदान आहे का? तिथं मैदान मिळणार. गार्डन आहे, हॉस्पिटल आहे, शाळा आहे, काय पार्किंग आहे? मग हवेमध्ये पार्किंग करायची.
अरे बाबा, म्हणून आम्ही क्लस्टर आणलं, म्हणून आम्ही क्लस्टर आणलं. हे क्लस्टर डेव्हलपमेंट म्हणजे सुनियोजित विकास. आणि म्हणून मुंबईतल्या 20,000 घरांना ओशी देण्याचा निर्णय घेतला आम्ही. 20,000 बिल्डिंगला पागडी मुक्त मुंबई करण्याचा निर्णय घेतला. हे धाडसी निर्णय घेतले पुनर्विकासाचा मार्ग मोकळा करण्यासाठी. मुंबईकर मुंबईच्या बाहेर फेकला गेलाय. नाला सोपारा, वसई विरार, बदलापूर, वांगणी, त्याला पुन्हा मुंबईत आणायचं आहे, आणायचं आहे ना. आणि इथला मुंबईकर बाहेर जाता कामा नये म्हणून क्लस्टर योजना राबवायची आहे ना. मग तुम्हाला मी एकच, लाडकी बहीण आहे ना इकडे सगळ्या लाडक्या बहिणी फुल आहे. आणि लाडकी बहीण योजना बंद करावी म्हणून सगळे लोक प्रयत्न करत होते, परंतु आम्ही ती बंद होऊ दिली नाही, ती सुरू केली. आता काँग्रेस, उबाठा सगळे म्हणतात की या 2 महिन्याचे पैसे देऊ नका, डिसेंबर आणि जानेवारीचे तुमच्याकडे आले ना. आता काही ठिकाणी म्हणतात बंद करा, पण तुम्हाला मी सांगतो ही लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. तुम्हाला एकच सांगतो, लाडकी बहीण योजना बंद करणार तुम्ही वोट करणार, त्यांना बरोबर जोडा दाखवणार, त्यांना घरी बसवणार. मग तुम्हाला सगळ्या योजना क्लस्टर पासून सगळ्या सगळ्या योजना या ठिकाणी देण्याचं काम महायुतीचं आहे. आपली जबाबदारी आहे. कॉन्क्रीटचे रस्ते आपण करतोय, तुमच्याकडे होत आहे केला ना? किती वर्षानंतर, किती वर्षानंतर पहिल्यांदा झाला ना. महायुतीमुळे मी मुख्यमंत्री असताना निर्णय घेतला की सगळे मुंबईतले रस्ते कॉन्क्रीटचे करा, एकही रस्ता डांबराचा ठेवू नका. का खड्ड्यातून लोकांना प्रवास करायचा आहे, पैसे असून. आणि म्हणून ते दोन्ही फेजमध्ये आपण करतोय. मुंबईला जागतिक दर्जाचं शहर करायचं आहे ना. मेट्रोच्या कामाला खो दिला होता, तो आपण स्टे काढून टाकला. सगळीकडे स्टे, सगळीकडे स्टे, सगळं हे काम बंद, ते काम बंद, पण ती सगळी कामं आपण सुरू केली आणि या ठिकाणी मुंबईच्या विकासाला चालना दिली. म्हणून मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपल्या सायली सदानंद परब या लाडक्या बहिणीला विजयी करणार ना? सगळ्यांनी हात वर करून सांगा, 15 तारखेला धनुष्यबाणा समोरचं बटन दाबून सायली परब विजयी करा. महायुतीचा भगवा मुंबई महापालिकेवर फडकवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सणांसाठी राब राबतो, सागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो. सणांसाठी राब राबतो, सागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवी साथ भगविला. गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात करतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात करतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ.
काय अशी प्रगती केली होय आमच्या ठाण्याने, आणखी विशेष करून एकनाथ शिंदे हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं.